नमस्कार मित्रांनो, शिवलीला अमृत या ग्रंथाच्या कथासार पहिल्या अध्यायाला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आज आपण अध्याय दुसरा कथासार सुरू करूया. दुसऱ्या अध्यायात शिवरात्री महात्म्य सांगितले गेले आहे. श्री गणेशाय नमः. ज्या घरात नेहमी शंकराचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीही कमतरता पडत नाही. शिवस्मरण करणाऱ्या भक्ताचे सर्वतोपरी कल्याण होते. त्याला सर्व प्रकारचे सुख उपभोगता येतात. शिवप्रसादाने मुक्तीही मिळते. लोखंडाच्या परिसाला सहज स्पर्श झाला तरी त्याचा तत्काळ सुवर्ण होते. शिवनामाचा महिमा तसाच आहे. ते तुम्ही कसेही घ्या, त्याने तुमचे कल्याणच होते. शंकराला उद्देशून हे भोलेनाथ, हे कैलासपती, हे उमारमणा असे संकेताने जरी म्हणालात तरी तो शिव तुमच्यावर प्रसन्न होतो. शंकराबद्दल आपल्या मनात उत्कट भाव हवा. शिवरात्री हा पवित्र आणि महान पर्वकाळ आहे. त्यात त्रिकाळ शिवपूजन, रुद्रघोष, शिवकीर्तन, उपोषण व जागरण केले तर भक्ताला अगणित पुण्य मिळते. यात सर्वोत्तम पर्वाची महती सांगणारी एक सुरस कथा सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितली. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. व्याधाची कथा. सूत म्हणाले, विंध्य पर्वतात एक व्याध राहत असे. एकदा तो शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले. योगायोगाने त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तेथील शिवभक्तांचा उल्हास पाहून व्याध तेथेच थांबला. त्याने सर्व सोहळा डोळे भरून पाहिला आणि त्याला त्या लोकांची गंमत वाटली. त्यांची चेष्टा करण्यासाठी हर हर महादेव, शिवशंभो असे म्हणत अरण्यात प्रवेश करण्यासाठी शिवालयाला वळसा घालून गेला. जाता जाता गतीने शिव शिव म्हणू लागला. अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊ लागला. त्या नामप्रभावाने त्याने केलेली भयंकर पापे नष्ट होऊ लागली. फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो सरोवराच्या काठावर एका बिल्ववृक्षावर चढला. बराच वेळ गेला तरी सावज दृष्टीस पडेना. त्यामुळे तो कंटाळून धनुष्यबाण बाजूला ठेवून तो जवळची बिल्वपत्रे उजव्या हाताने खोडून टाक खाली टाकू लागला. त्या झाडाखाली त्या झाडाखाली ब्रह्मदेवाने स्वहस्ते स्थापन केलेले एक शिवलिंग होते. त्यावर बिल्वपत्रे पडत होती. अशा प्रकारे शंकर त्याच्यावरती प्रसन्न झाले.
अशा प्रकारे नकळत का होईना शिवस्मरण, उपोषण, जागरण आणि पूजन झाल्याने व्याधीची पातके नष्ट होऊ लागली. एक प्रहार लोटल्यावर एक हरिणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. ती गर्भिणी असून तिची अंगकांती तेजस्वी होती. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणी बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे व प्रसूतिसमय जवळ आल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे वचन व्याधाला सांगितले. ती हरिणी मनुष्याप्रमाणे शास्त्राच्या गोष्टी सांगू लागल्यावर व्याधाला त्याचे नवल वाटू लागले. त्याने तिला प्रश्न विचारले, तू पूर्वी कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कोठून प्राप्त झाले ते सर्व मला सांग. हरिणीने आपली पूर्वकथा पुढीलप्रमाणे सांगितली. ही हरिणी म्हणजे रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला सौंदर्याचा गर्व झाला होता आणि हिरण्य नावाच्या असुराबरोबर ती राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व त्यांनी तिला तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्यासहित हरिणी होऊन भूमितलावर जाण्याचा श्राप दिला. शापवचन ऐकून व्यथित झालेल्या रंभेने क्षमायाचना केली. तेव्हा शिवांनी तिला उत्शाप दिला. तुम्ही बारा वर्षे हा शाप भोगाल, त्यानंतर माझ्या पदाला याल. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली व ती म्हणाली की प्रसूती झाल्यावर पाडसाला ठेवून ती परत येईल तेव्हा व्याधाने तिचे प्राण घ्यावेत. पण व्याधाचा तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन महापापांचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतली. लोक स्वार्थापोटी अनेक प्रकारची पापे करण्यास उद्युक्त होतात. नाना प्रकारच्या भ्रष्ट मार्गांचे आचरण केल्याने आणि स्वधर्म सोडून दिल्याने जी पापे लागतात त्यांचे हरिणीने वर्णन केले. अशा निषिद्ध कर्मांमुळे जे परिणाम भोगावे लागतात तेही सांगितले. उदाहरणार्थ जे दुसऱ्यांच्या वर्मावर बोट ठेवून त्यांची निंदा करतात त्यांना कावळ्याचा जन्म मिळतो. जो सेवकांकडून सेवा घेऊनही त्याला वेतन देत नाही तो भिकारी होतो. आपल्या प्रजेला त्रास देणारा राजा पुढील जन्मी वाघ आणि साप होतो. ती म्हणाली, जर शपथ घेऊनही मी परत आली नाही तर तिने सांगितलेली सर्व पापे तिला लागोत. मग व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. व्याध सावजाची वाट पाहत होता. तेवढ्यात दुसरी हरीण पाणी पिण्यासाठी ती सरोवरापाशी आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. ते पाहून जीवनदान द्यावे म्हणून ती त्याची करुणा भाकू लागली. ती म्हणाली, या समयी पतीचा संग मिळावा म्हणून मी उत्सुक आहे. त्याला भोगदान देऊन लवकरच मी परत येईन. तेव्हा मला मार. व्याधाला तिच्या मनुष्यवाणीत बोलण्याचे आश्चर्य वाटू लागले. तो तिला म्हणाला, तू परत येण्याचे वचन शपथेवर दे, तरच मी तुला जाऊ देईल. हरिणीने ते मान्य केले. तिने नेहमीच्या जीवनात लोक जी अनेक प्रकारची पापे करतात त्यांचे विवेचन केले. उदाहरणार्थ, जे भाऊ एकमेकांशी वैरभावाने वागतात त्यांना मत्स्यजन्म मिळतो. पत्नीला अकारण त्रास देणाऱ्या पतीच्या कुटुंबात फूट पडते. जो उपकारकर्त्यास विसरतो तो कृतयोगीत जन्म घेतो. जो आपल्या मातापित्याला त्रास देतो त्याने ठरविलेले कोणतेही कार्य सिद्धीस जात नाही. ती म्हणाली की जर तिने परत येण्याचे वचन पाळले नाही तर तिने सांगितलेले सर्व पातके तिला लागतील. हरिणीविषयी संशय कसून व्याधाने तिला जाऊ दिले. ती हरीण निघून गेल्यावर तो व्याध शिवनाम घेत सावधपणे सावजाची वाट पाहू लागला. हातातला चाळा म्हणून तो बिल्वपत्रे खुडून खाली टाकत होता. तेवढ्यात तहानलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला. व्याधाने धनुष्यावर बाण लावून नेम लावला. तेव्हा तो मृग मनुष्यवाणी बोलू लागला. तो म्हणाला, हे व्याधा, तू आता मला मारू नको. माझ्या स्त्रियांचे माझ्यावर प्रेम आहे. माझ्या मरणाने त्यांना खूप दुःख होईल. म्हणून मी घरी जाऊन त्यांचा अखेरचा निरोप घेऊन येतो. शिवशापाने मृग बनलेल्या हिरण्यासुराने बऱ्याच पापकर्मांचे निरूपण व्याधाला सांगितले. उदाहरणार्थ, जे ईश्वरभक्तीच्या कार्यात विघ्ने आणतात ते नरकात कीटक होतात. मित्रद्रोह करणाऱ्या विश्वासघातकी लोकांना पोटदुखीची व्याधी होते. देवपूजेचा कंटाळा करणाऱ्यांच्या हातापायाच्या शिरा आखडतात. मग त्या मृगाने व्याधाला परत येण्याचे शपथपूर्वक वचन दिले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. मग तो व्याध पुन्हा शिवनाम घेऊ लागला. त्या नामप्रभावाने त्याच्या मनात शंकराची भक्ती निर्माण झाली. त्या महाशिवरात्रीच्या पावन पवित्र पर्वकाळी व्याधाकडून उपोषण, जागरण, श्रवण व रात्रीच्या चारही प्रहारात शिवपूजन घडले.
रात्रीचा प्रहर सरत आला तशी पूर्व दिशा उजळली.
त्या पुण्यप्रभावाने त्याची सात जन्मांची सर्व पापे जळून भस्म झाली आली.
त्यावेळी आणखीन एक हरीण पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी.
तिला पाहताच त्याने तिच्यावर बाण रोखला. तेव्हा ती हरीण घाबरून व्याधाला म्हणाली, हे व्याधा, तू मला मारू नकोस. वनामध्ये माझ्या उपाशी पाडसांना स्तनपान करवून मी तुझ्याकडे परत येईन आणि समाधानाने मरण पत्करेन. व्याधाने तिलाही शपथ घेऊन जाण्यास सांगितले. तिने व्याधाला धर्म अधर्म विषयक निरूपण ऐकवून अनेक पापकर्मांची व त्यांच्या परिणामांची माहिती सांगितली. उदाहरणार्थ जे देव ब्राह्मणांचा मान ठेवत नाही त्यांचे हातपाय यम तोडतो. जो दुसऱ्यांच्या वस्तू चोरण्यासाठी सतत टपून बसलेला असतो त्याला वेदनादायक नेत्ररोग होतो. जे अत्यंत गर्विष्ठ असतात त्यांना रेड्याचा जन्म मिळतो. त्या हरिणीनेही परत येण्याचे वचन दिले. प्रभावित झालेल्या व्याध्याने तिला बाळांना स्तनपान करून येण्यास सांगितले. पुढे काही वेळ व्याध्याला दिलेला शब्द पाळण्यासाठी मृगराज व त्याचा परिवार सरोवरापाशी आले. मृग म्हणाला, तू सर्वात आधी माझे प्राण घे. हरिणी म्हणाल्या, तू आमचा वध कर. पतीच्या आधी आम्ही मरण पावू. पाडसीही नीट विचार करून म्हणाली, मातापित्यांशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच. तू आधी आम्हाला मार. त्या सर्वांचे बोलणे ऐकून व्याध्याचे मन भरून आले. त्याने सर्व हरणांना वंदन केले. त्या मृगपरिवाराने सांगितलेले निरूपण ऐकून व्याध्याची पापे नष्ट झाली. त्याचे मन व शरीर पावन झाले. तो एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात पाच मुखे, दहा भुज असलेले, व्याघ्रचर्म परिधान केलेले दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या मृगांना पण दिव्यदेह प्राप्त झाला. व्याध्याने सप्रेम शिवनाम घेत शिवगणांना साष्टांग नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याध्याला दिव्यदेह प्राप्त होऊन तो शिवलोकी शिवपदाला गेला. मृगपरिवार दिव्य तारकांच्या रूपाने आकाशात झळकू लागला. आजही आकाशात मृग नक्षत्रातील तारे दिसतात. असा शिवरात्री महिमा, ज्याच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. धन्य धन्य ते शिवरात्री व्रत. धन्य शिवरात्री व्रत महात्म्य कथा. फलश्रुती. या अध्यायाच्या पठणाने निरनिराळ्या पापांचा निरास होईल. ओम नमः शिवाय. पुढील कथासारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.